नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही पोलीस व्हेरिफिकेशन बद्दल ऐकलंच असेल, ज्याला आपण कॅरेक्टर सर्टिफिकेट पण म्हणतो. आता मित्रांनो, याची गरज सर्वांना कधी ना कधी पडतच असते. जसं की मित्रांनो, तुम्ही कोणत्या ना कोणत्या कंपनीमध्ये कामाला आहे, तिथे तुम्हाला हे कॅरेक्टर सर्टिफिकेट, ज्यालाच आपण पोलीस व्हेरिफिकेशन म्हणतो, ते देत असतो. काही काही ठिकाणी मित्रांनो, जो तुमचा गेट पास असतो तो रिन्युअलसाठी हे जे पोलीस व्हेरिफिकेशन आहे हे लागत असतं. एखाद्या गव्हर्नमेंट जॉबसाठी हे पोलीस व्हेरिफिकेशन आहे हे लागत असतं मित्रांनो. या व्हेरिफिकेशनमध्ये मित्रांनो तुमच्यावरती कोणताही गुन्हा नाही असं साबित केलं जातं व हे मित्रांनो दर्शवल्या जात असतं मित्रांनो. आता मित्रांनो, हे पोलीस व्हेरिफिकेशन तुम्ही घर बसल्या तीन दिवसाच्या आतमध्ये कसं काढायचं आहे याची live A to Z process आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला स्टेप बाय स्टेप कसा फॉर्म भरायचा आहे, डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे आहेत, सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता मित्रांनो, एक नमुना म्हणून आपण एक पहिले पोलीस व्हेरिफिकेशन बनवलेलं आहे. इथं नाव बघू शकतात, कॅन्डिडेटचं नाव आहे, इथं जी माहिती आहे ती माहिती पूर्ण आलेलं आहे मित्रांनो. सोबतच मित्रांनो, आता कुठं तुम्हाला पोलीस स्टेशनला जायची गरज नाही किंवा सी पी ऑफिसला जायची गरज नाही. तुम्ही घर बसल्या इथं बघू शकतात सर्टिफिकेट डाउनलोड, घर बसल्या हे सर्टिफिकेट डाउनलोड करू शकतात. आता मित्रांनो, आपण रजिस्ट्रेशन पासून तर शेवट जे फीस पेमेंट पर्यंत प्रोसेस आहे ती बघणार आहे. थोडा पण स्किप करायचं नाही व्हिडिओ, कारण की जे पण काही प्रॉब्लेम होत असतात व त्याचे सोल्युशन मी तुम्हाला चालू व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भरपूर जणांचे पोलीस व्हेरिफिकेशन रिजेक्ट होतात, पेंडिंगमध्ये पडतात, त्याचं काय कारण आहे आपण पुढे बघणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला इथं गुगलवरती जरी टाकलं तुम्ही पोलीस व्हेरिफिकेशन तर तुम्हाला असा काही इंटरफेस ओपन होईल. या साईटवरती तुम्हाला यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघायला भेटेल. आता इथं रजिस्ट्रेशन या बटनावरती क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला इथं तुमचं लास्ट नेम टाकून घ्यायचं आहे. काही काही वेळेस इथं मराठीमध्ये ऑटोमॅटिक येतं, नाहीतर इथं मराठीमध्ये तुम्हाला हे लास्ट नेम टाकून घ्यायचं आहे. पहिलं नाव टाकायचं आहे, वडिलांचं नाव टाकायचं आहे, जन्मतारीख टाकायची आहे, तुमचं जेंडर आहे ते तुम्हाला इथं निवडायचं आहे. जी माहिती तुम्ही इथं भरता ती इथं मराठीमध्ये भरावी लागत असते. आता इथं तुमचं सी पी ऑफिस कोणतं आहे किंवा एस पी ऑफिस कोणतं आहे ते निवडायचं आहे. ग्रामीण किंवा शहरी तुम्ही इथं एकदा चौकशी करून विचारायचं आहे आणि त्याच्यानंतर इथं फॉर्म भरायचे, रजिस्ट्रेशन करायच्या वेळेस इथं तुम्हाला ते ऑफिस निवडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला जो मोबाईल नंबर जोडायचा आहे, जो तुमचा चालू मोबाईल आहे तो नंबर इथं द्यायचा आहे. त्याच्यानंतर खाली पासवर्ड एक बनायचा आहे मित्रांनो. पासवर्ड बनल्यानंतर तो पासवर्ड इथं कन्फर्म करायचा आहे. त्याच्यानंतर कॅप्चा फिल करायचा आहे, सबमिट बटनावरती क्लिक करायचा आहे. ही प्रोसेस झाल्यानंतर एक ओ टी पी येतो मित्रांनो तुमच्या मोबाईलवरती, जो रजिस्ट्रेशनच्या वेळेस तुम्ही देत असताल तो ओ टी पी घ्यायचा आहे मित्रांनो आणि व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला परत होमवरती यायचं आहे. आता जो I D म्हणजेच आपला मोबाईल नंबर टाकून इथं तुम्हाला तो पासवर्ड बनवलेला आहे तो टाकायचा आहे आणि त्याच्या खाली मित्रांनो तुम्हाला इथं कॅप्चा फिल करून लॉग इन बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आपण सुरुवातीला इंटरफेस बघितला होता, तसाच काही इंटरफेस आहे, पण आपण यावरती कोणताही पोलीस व्हेरिफिकेशन अप्लाय केलं नाही. आता आपल्याला पोलीस व्हेरिफिकेशनसाठी फॉर्म भरायचा आहे. आता ही माहिती काळजीपूर्वक बघायची आहे आणि काळजीपूर्वक हा फॉर्म भरायचा आहे. आता इथं कॅरेक्टर सर्टिफिकेट दिसेल. आता हे रेग्युलरमध्ये येतं, तुम्ही कॅरेक्टर सर्टिफिकेट म्हणजे कंपनीसाठी त्यासाठी वापरू शकता. त्याच्या खाली सिक्युरिटी गार्ड आहे, त्यांच्यासाठी स्पेशल कॅरेक्टर सर्टिफिकेट देण्यात येत असतं. पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट अपलोडसाठी इथून काढत असतात. तर आपण कॅरेक्टर सर्टिफिकेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता इथं माहिती बघायची आहे, इन्स्ट्रक्शन देण्यात आलेलं आहे तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट लागत असतात. आता एज प्रूफमध्ये मित्रांनो तुम्हाला शाळेचं सर्टिफिकेट म्हणजे टी सी लागत असतो, किंवा तुम्ही एस एस सीचं बोर्ड सर्टिफिकेट पण देऊ शकतात किंवा जन्माचा दाखला पण देऊ शकता. याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे. यापैकी कोणतं पण एक डॉक्युमेंट तुम्हाला द्यायचं आहे. आता आयडेंटिटी प्रूफ म्हणून मित्रांनो तुम्ही इथं पॅन कार्ड देऊ शकतात, इलेक्शन कार्ड देऊ शकता, ड्रायव्हिंग लायसन्स देऊ शकतात, त्याच्यानंतर स्टुडंट I D देऊ शकतात किंवा एनी स्पेसिफिक जे I D आहे ते देऊ शकतात. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतरच फॉर्म भरायचा आहे. याच्यातून एखादं डॉक्युमेंट नसेल तर तुमचं जे अप्रुव्हल होत नाही किंवा रिजेक्ट होतात किंवा अप्रुव्हल भेटल्यानंतर तुमचं जे सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला डाउनलोड करायला भेटत नाही, हेच मेन कारण असतात मित्रांनो. आणि हे जर काही डॉक्युमेंट कमी असतील तर तुमचं जे पोलीस व्हेरिफिकेशन आहे किंवा कॅरेक्टर सर्टिफिकेट आपण ज्याला म्हणतो ते तुमचं निघत नसतं. आता ॲड्रेस प्रूफ म्हणून मित्रांनो पासपोर्ट तुम्ही लावू शकतात, रेशन कार्ड पण देऊ शकतात. रेशन कार्ड देताना दोन्ही बाजूचे जे प्रिंट असतात त्या तुम्हाला एका पेजवरती पाहिजे आणि त्याच्यानंतर ते अपलोड करावं लागत असतं. करंट लाईट बिल म्हणजे तुम्हाला दोन तीन महिन्याचं चालू लाईट बिल इथं जोडायचं आहे. लेटर फ्रॉम सोसायटी, समजा जर तुमच्याकडे काही जर वरचे डॉक्युमेंट नसतील, आता भरपूर लोक कसं असतात कंपनीमध्ये कामाला येतात पण यांच्याकडे काही डॉक्युमेंट नसतात, तर तुम्ही जे रेंट ॲग्रीमेंट म्हणतो आपण ते तुम्ही इथं देऊ शकतात. आधार कार्ड हे पण लागणार आहे मित्रांनो. हे जे डॉक्युमेंट आहे हे लागत असतात. आता कंपनीसाठी अप्लाय करतात तिथं कंपल्सरी डॉक्युमेंट म्हणजे मित्रांनो कंपनीकडून एखादं लेटर पाहिजे किंवा कंपनीचं I D card असेल ते पण तुम्हाला इथं ॲक्सेप्ट होत असतं. आता मित्रांनो नेक्स्ट पेजवरती येच आहे. आता इथून पुढे आपला जो फॉर्म आहे तो भरण्यासाठी चालू होत आहे मित्रांनो. आता स्टेप बाय स्टेप सर्व माहिती तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे, तुम्ही कुठेही चूक करायची नाही, सगळी माहिती बघायची आहे. आणि जे पोलीस व्हेरिफिकेशन आहे तीन दिवसाच्या आतमध्ये तुमचं शंभर टक्के निघणार आहे. आता इथं मित्रांनो जी माहिती भरायची आहे मी तुम्हाला तोंडी सांगतो आणि नंतर ती माहिती भरून जी पुढची प्रोसेस आहे ती तुम्हाला सांगणार आहे. आता तुम्हाला आधार कार्डवरती जसं नाव आहे तसं इथं नाव टाकून घ्यायचं आहे. नाव टाकल्यानंतर मराठीमध्ये नाव इथं टाकून घ्यायचं आहे. पॅन कार्ड इथं सिलेक्ट करायचं आहे. दुसरं काही I D असेल तर ते सिलेक्ट करू शकतात, त्याचा I D number टाकायचा आहे. आता तुमचा प्रेझेंट ॲड्रेस म्हणजेच मित्रांनो जिथून तुम्ही अर्ज करत आहात तिथला तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे. इथं इमारतीचं नाव, मार्ग कोणता आहे, सीमाचिन्ह म्हणजे लँडमार्क काय आहे, लोकल वस्ती, इथं स्टेट आपलं महाराष्ट्र राहणार आहे, तुमचा जो जिल्हा आहे तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे, तालुका जे आहे तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं गाव कोणतं आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे आणि जो आधार कार्डवरती पिनकोड आहे तो टाकून घ्यायचा आहे. आणि इथं कधीपासून राहतात तुम्ही, किती वर्ष झाले त्या टायमापासूनची तारीख तुम्ही इथं टाकू शकता आणि हीच माहिती इथं तुम्हाला मराठीमध्ये फिल करावी लागते. आता तुम्हाला जर हाच ॲड्रेस तपासायचा असेल तर येस करा आणि ही माहिती पुन्हा भरा. जर नो केलं तर माहिती भरायची गरज नाही कोणती, पण शक्यतो इथं गरज लागतच नाही मित्रांनो. तुम्ही इथं नो बटनावरती क्लिक करून ठेवलं तरी चालत असतं. थोडं खाली यायचं आहे. आता जो ॲड्रेस आहे तो तुमचा सेम आहे तर या बटनावरती क्लिक करायचा आहे. ऑटोमॅटिक तो ॲड्रेस इथं खाली येईल, इथं तुम्हाला ॲड्रेस भरायची गरज नाही. आता थोडं खाली यायचं आहे. आता कंपनीचं नाव काय आहे त्याचा ॲड्रेस तुम्हाला इथं टाकायचा असतो. इथं कंपनीबद्दलची माहिती द्यायची असते. ज्यांना कोणाला कंपनीमध्ये किंवा जॉबसाठी पोलीस व्हेरिफिकेशन लागत असतं त्यांनी इथं ती माहिती द्यावी लागते. आता पद नाम तुमचं म्हणजे पद कोणतं आहे ते टाका, कंपनीचं नाव काय आहे ते टाका, बिल्डिंगचं नाव म्हणजेच ॲड्रेस थोडक्यामध्ये ॲड्रेस टाकायचा आहे कंपनीचा जो पण विचारला आहे, बिल्डिंग, स्ट्रीट, लँडमार्क, लोकॅलिटी. त्याच्यानंतर खाली आल्यावर राज्यात कोणत्या कंपनी आहे ते राज्याचं नाव, जिल्हा, तालुका, गावाचं नाव, पिनकोड इथं टाकून घ्यायचं आहे. थोडं खाली यायचं आहे मित्रांनो. आता particulars of place where the applicant has resident during the ten years, last ten year म्हणजेच मित्रांनो तुम्ही दहा वर्षापासून जिथे राहतात तो ॲड्रेस टाकायचा आहे आणि इथं तुम्हाला ती तारीख आहे ती इथं टाकून घ्यायची आहे. इथं तारीख टाकायची आहे आणि इथं आजची तारीख सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर पिनकोड इथे टाकायचा आहे. आता मित्रांनो ही माहिती भरल्यानंतर पुढची प्रोसेस काय ती पण तुम्हाला मी दोन मिनिटांमध्ये सांगणार आहे. मित्रांनो आता पुढची प्रोसेस म्हणजे मित्रांनो आता इथं जनरल क्वेश्चन विचारलेले आहेत आपल्याला. आता व्हिजिबल आयडेंटिफिकेशन मार्क म्हणजे मित्रांनो तुमच्या शरीरावरती काही तीळ काही असेल तर तुम्हाला इथं लिहायचं आहे. जर तुमच्या डाव्या बाजूला हातावरती तीळ असेल तर मोड ऑन लेफ्ट साईड असं लिहू शकतात. आता इथं विचारलेलं आहे तुम्हाला पहिले कधी अरेस्टेड केलेलं आहे का, तर तिन्ही जे ऑप्शन आहे त्याला नोट ठेवायचा आहे. आता name address of two person in your locality whom you know म्हणजेच मित्रांनो तुम्हाला जे ओळखतात, जे तुमच्या जवळचे आहे आणि जे तुमच्या तुम्ही जिथे ॲड्रेसवर राहतात तिथे ते पण राहत आहेत, अशांचे तुम्हाला दोन जणांचे नावं द्यायचे आहेत, त्यांचा ॲड्रेस टाकायचा आहे आणि त्यांचा इथं मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. हे झाल्यानंतर मित्रांनो जी पुढची प्रोसेस आहे ती डॉक्युमेंट अपलोडची राहणार आहे, ही पण मी तुम्हाला दोन मिनिटांमध्ये सांगणार आहे. सविस्तर व्हिडिओ बघायचा आहे मित्रांनो, तुम्हाला दुसरा व्हिडिओ कोणताही बघायची गरज लागणार नाही, संपूर्ण माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये भेटणार आहे. आता इथे बघू शकता मित्रांनो, आता आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. आता जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर आपलं जे पोलीस स्टेशन राहणार आहे, कोणतंही सिटी, ग्रामीण, काय पण तुमचं जे जवळचं पोलीस स्टेशन आहे, लोकल पोलीस स्टेशन आहे, ते तुम्हाला इथं निवडायचं आहे. निवडल्यानंतर मित्रांनो यावरती टिक करायचं आहे, तुमचा प्लेस टाकायचा आहे आणि सेव्ह बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इथे बघू शकता तुम्हाला काही असं ॲप्लिकेशन जनरेट झाल्यानंतर एक ऑप्शन येईल किंवा असं पॉपअप दिसेल, तर इथं सक्सेसफुली तुमचं जे ॲप्लिकेशन आहे ते सेव्ह झालेलं आहे आणि समोर पोलीस स्टेशनसाठी रिसीव्ह झालेलं आहे. आता आपल्याला पेमेंट करायचं आहे. आता पेमेंट करण्या अगोदर मित्रांनो तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात.
आता आपण डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी मित्रांनो इथे फोटो अपलोड करण्यासाठी इथं बघू शकतात, इथं साईज दिलेला आहे. तुम्हाला फोटो पाच ते वीस के बी मध्ये लागतो, एकशे साठ ते दोनशे पिक्सल मध्ये लागत असतो. आता हे जे क्रॉप टूल आहे तो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला बघायला भेटेल किंवा कमेंट करा, तुम्हाला क्रॉप टूलची जी लिंक आहे ती तुम्हाला देईल मी. त्यामध्ये मित्रांनो कसं असतं की तुम्ही फक्त दोनच सेकंदामध्ये कोणता पण फोटो असो तो तुम्ही या साईजनुसार सेट करू शकता. आता इथं फोटो अपलोड केल्यानंतर इथं एक साईन अपलोड करायला लागते. आता साईन पण इथं पाच ते वीस के बी मध्ये साईज त्याची दोनशे छप्पन बाय चौसष्ट पिक्सल अशी लागत असते. आता जे डॉक्युमेंट असतात, आता डॉक्युमेंट कसं की इथं आपण इथं पहिले पॅन कार्ड सिलेक्ट करायचं आहे. आता आपल्याकडे लाईट बिल आहे, आपण इथं लाईट बिल सिलेक्ट करणार आहोत आणि अपलोड डॉक्युमेंटवरती क्लिक करायचं आहे. आता हे एवढे जे डॉक्युमेंट आहे, जसं की वरती तुम्हाला लिव्हिंग सर्टिफिकेट, टी सी किंवा तुमचं मार्कशीट काही पण अपलोड करा, हे शंभर के बीच्या आतमध्ये पाहिजे आणि ऐंशी के बीच्या वरती पाहिजे. पॅन कार्ड अपलोड करताना ते पण तीच साईज सेम पाहिजे असते त्यांना. आता इथं करंट इलेक्ट्रिसिटी बिल किंवा टेलिफोन बिल पण तुम्ही देऊ शकता, इथं ते अपलोड करायचं आहे. कंपनीचं I D card किंवा कंपनीचं लेटर असेल तर ते तुम्हाला इथून अपलोड करावं लागतं आणि नंतर सेव्ह बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. यानुसार तुमचे जे डॉक्युमेंट असतात ते शंभर टक्के सक्सेसफुल अपलोड होतात, कोणती क्वेरी येत नाही मित्रांनो आणि कोणताही प्रॉब्लेम तुम्हाला रिजेक्टचा किंवा पेंडिंगमध्ये तुमचं पोलीस व्हेरिफिकेशन राहतं तर हेच काही कारण असते. काही जर चूक झाली तर तुम्हाला त्या चुकीमुळे टाइम लागत असतो मित्रांनो. आणि मित्रांनो हे डॉक्युमेंट अपलोड करताना जे फाईलचं नाव असतं त्याच्यामध्ये कोणताही पॉईंट किंवा स्पेस नसला पाहिजे. एक दोन कॅपिटल लेटर टाका किंवा स्मॉल टाका, पण स्पेस देऊ नका. जर स्पेस देता तर तुम्हाला प्रॉब्लेम होईल, तुम्हाला जे डॉक्युमेंट आहे अपलोड करण्यामध्ये प्रॉब्लेम येईल. तर अशा काही प्रकारे हे डॉक्युमेंट आहे सर्वांनी अपलोड करून घ्यायचे आहे. मित्रांनो अशा काही प्रकारे डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू बटनावरती क्लिक घ्यायचं आहे, करायचं आहे. त्याच्यानंतर एक इंटरफेस ओपन होतो मित्रांनो, तिथे तुम्ही जे पेमेंट असतं एकशे एकोणसाठ रुपयाचं तुम्हाला पेमेंट करावं लागतं. ते तुम्ही डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा ऑनलाईन क्यू आर ना स्कॅन करून ते पेमेंट करू शकतात. ते या दोन्हीची जी रिसिप्ट असते मित्रांनो तुम्हाला जनरेट झाल्यानंतर, आता इथं काहीतरी सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यानंतर जी पेमेंटची प्रोसेस आहे ती सर्वांना माहीतच असते, पण त्या प्रॉब्लेममुळे इथं ती पेमेंट प्रोसेस सांगता येणार नाही. परत होमवरती यायचं आहे. आता इथं बघू शकता प्रोसेस टू पेमेंट, पण आपले डॉक्युमेंट अपलोड करायचे बाकी आहेत. आता पेमेंट सर्वांचं झालेलं आहे हे मी मान्य करतो. आता हे झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जो I D असतो हा I D तुम्हाला कॉपी करायचा आहे, इथं डाउनलोडमध्ये यायचा आहे, प्रिंट ॲप्लिकेशन करायचं आहे, तुमच्या ॲप्लिकेशनची प्रिंट काढून घ्यायची आहे, प्रिंट पेमेंट रिसिप्टची एक प्रिंट काढून घ्यायची आहे. असं काही इंटरफेस होतो, इथं ॲप्लिकेशन नंबर टाकून सर्च करू शकतात. त्याच्यानंतर ते डाउनलोड केल्यानंतर मित्रांनो जर एक दोन दिवसामध्ये पोलीस स्टेशनवरून तुमचे जे लोकल पोलीस स्टेशन असतं तिथून तुम्हाला अप्रुव्हलचा मेसेज जर नाही आला जर ह्या दोन प्रिंट असतात मित्रांनो, त्या दोन प्रिंट काढून तुम्हाला आधार कार्ड आणि जे पण डॉक्युमेंट अपलोड केले ते घेऊन जायचं आहे लोकल पोलीस स्टेशनला आणि तिथून जे अधिकारी असतात त्यांना ते अप्रुव्हल करायला सांगायचं आहे. ते तुमचा जो फॉर्म आहे तो चेक करतील, त्याच्यानंतर अप्रुव्हल देतील. त्याच्यानंतर मित्रांनो एक दोन दिवसामध्ये जे सी पी ओ ऑफिसवरून अप्रुव्हल असतं ते येत असतं आणि एक दोन दिवसामध्ये तुम्हाला पहिले सांगितल्याप्रमाणे जे सर्टिफिकेट डाउनलोडसाठी आहे इथंच ऑप्शन देण्यात येत असतं मित्रांनो. तर मित्रांनो ही काही सोपी पद्धत आहे, तुम्हाला कुठे जायची गरज नाही, एक्स्ट्रा पैसे द्यायची गरज नाही, घरी बसल्या तुम्ही पोलीस व्हेरिफिकेशन काढू शकता. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का नाही हे नक्की कमेंट करून सांगा, कारण की या व्हिडिओ व्यतिरिक्त तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही मित्रांनो. आणि ज्यांना कोणाला पोलीस व्हेरिफिकेशन काढायची गरज आहे, लवकरात लवकर काढायचं आहे, त्यांच्यामध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, मित्रांमध्ये शेअर करा, त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. काही जर प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आपल्या इंस्टाग्राम पेजला तुम्ही फॉलो करू शकता, टेलिग्राम चॅनलची लिंक पण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलला पण फ्रीमध्ये जॉईन होऊ शकता.